Great habits, greater you. Habit number 7. Pick up any your favorite hobby and get lost in it for atleast half an hour a day. प्रत्येक दिवशी तुम्ही तुमचा जो छंद आहे त्याचा आनंद घेण्याचा प्रयत्न करा. जे जे तुमचे छंद आहेत, मे बी ते रीडिंग असू शकतं, गार्डनिंग असू शकतं, म्युझिक ऐकणं असू शकतं, किंवा जे जे तुम्हाला आवडतं, ज्यानं तुम्हाला आनंद मिळतो, जे तुम्ही बेस्ट करू शकता, अशा ज्या काही गोष्टी आहेत त्यासाठी तुमच्या छंदासाठी एक अर्धा तास रोज काढा. आणि रोज जर तुम्ही स्वतःला तो वेळ दिलात, तो आनंद दिलात, तर तुमचं जगणं अधिकाधिक सुंदर होऊ शकतं, तुमचं आयुष्य त्याच्यामुळं वाढू शकतं. तर छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ह्या गोष्टींचा जो आनंद आहे, तुम्ही अर्धा तास, लोकं म्हणतात आता धकाधकीच्या या जीवनामध्ये सध्या आम्हाला वेळच कुठे आहे, पण हा जो अर्धा तास तुम्ही काढाल ह्यानं तुमचं आयुष्य नक्की वाढणार आहे. तुम्ही शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या अतिशय निरोगी राहू शकता. हायपरटेन्शन्सपासून तुम्ही दूर राहू शकता शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या. कारण का तर हॅप्पी हार्मोन्स सिक्रेट होतात ज्या वेळेला तुम्ही तुमच्या Hobbies परस्यू करता यावेळेला. त्याशिवाय स्ट्रेस, एन्झायटी या सगळ्या गोष्टींपासून तुम्ही दूर राहू शकता. तसाच आजकाल स्मृतिभ्रंश चा खूप लोकांना आपण बघतो की अरे पटकन मला नावच आठवत नाही, अरे पटकन हे मला आठवतच नाही या गोष्ट झालेली. तर हे जे काही आहे हे सगळं कमी होऊ शकतं. तुम्ही अधिकाधिक निरोगी आणि शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या स्वस्थ राहू शकता. सो तुमच्या ज्या छंद आहेत, जे तुमचे छंद आहेत किंवा Hobbies आहेत, तर त्या परस्यू करा आणि तुमचं आयुष्य अधिकाधिक सुंदर आणि समृद्ध बनवण्याचा प्रयत्न करा.